धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण दिल्यास तीव्र आंदोलन करू, असा इशारा Ambernath मधील आदिवासी समाजानं दिलाय. याबाबत आदिवासी समाजाचे नेतृत्व करणाऱ्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आदिवासी विकास मंडळाने Ambernath च्या तहसीलदारांना निवेदन दिलंय. महाराष्ट्रातील धनगर समाजानं एसटी प्रवर्गात समावेश करण्याची मागणी सरकारकडे केली आहे. तर सुप्रीम कोर्टाने धनगड आणि धनगर हे भिन्न समुदाय असल्याचं स्पष्ट करत त्यामुळे राज्य सरकारनं धनगर जातीला एसटी प्रवर्गात आरक्षण देण्याचा घटनाबाह्य निर्णय घेतल्यास त्याचे दूरगामी परिणाम गरीब आदिवासी समाजावर होणार असल्याचं सांगत आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आदिवासी समाजानं धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्यास विरोध दर्शवलाय. याबाबत Ambernath तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आलं असून राज्य सरकारनं असा निर्णय घेतल्यास महाराष्ट्रातील सर्व आदिवासी समाज याच्या विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करतील, असा इशारा आदिवासी समाजाच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आदिवासी समाज मंडळाचे अध्यक्ष राजाराम लोटे, महिला अध्यक्षा गुलाब जाधव, सचिव दीपमाला घिगे, संध्या जंगले, विलास सुपे यांच्यासह आदिवासी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
आम्ही आज आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे समाज मंडळ Ambernath यांच्या वतीने तहसीलदार साहेबांना आम्ही एक लेटर दिलेलं आहे की जो धनगर समाज आहे तो आदिवासीमध्ये समावेश होण्यासाठी उत्तेजित झालेला आहे. मागच्या वर्षी हायकोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली होती. त्या विरोधात आमच्या मूळ आदिवासी समाजांनी त्यांच्या विरोधात दाखल केली होती. परंतु हायकोर्टाने निर्णय दिला आहे की धनगरांना आदिवासीमध्ये समाविष्ट करता येणार नाही. जो हायकोर्टाचा निर्णय असताना सुद्धा धनगर समाज हा जाणून बुजून हट्ट करून पुन्हा आदिवासीमध्ये येण्याचा प्रयत्न करतो. त्यांचे काही नेते मंडळी आहेत, ते त्या धनगर समाजांना उत्तेजित करतात की आपल्याला STमध्ये समावेश आपला व्हावा म्हणून त्यांनी पुन्हा आंदोलन वगैरे सुरू केलेलं आहे. आताच मुख्यमंत्री साहेबांबरोबर त्यांची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना आश्वासन दिले की तुम्हाला आम्ही जे मूळ आदिवासी आहेत त्यांना अमध्ये आणि जे धनगर आहेत त्यांना आम्ही ब मध्ये करून समाविष्ट करून घेऊ. परंतु आम्हाला त्यांच्या त्याविषयीसुद्धा आमचा विरोध आहे की धनगर समाजाला तुम्ही एक स्वतंत्र काय त्यांचा अधिकार असेल तो त्यांना द्या, परंतु त्यांना आमच्या आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करून नका घेऊ. साहेबांनी GR आता काढण्यासाठी एक समिती स्थापन केलेली आहे सचिवाच्या मार्फत. तर आमचा विरोध आहे की ती GR न काढू नये, यासाठी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिले आहे आणि मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की आदिवासीमध्ये धनगर समाजांचा समावेश करू नये, त्यांना स्वतंत्र त्यांचे जे काय अधिकार असतील त्यांना स्वतंत्र द्या. आम्हाला त्याच्याविषयी काय अडचण नाही आहे. प्रमुख मागणी आहे आमची की धनगरांना STमध्ये आरक्षण नको द्यायला, कारण हायकोर्टाने सुद्धा निर्णय दिलेला आहे आणि आता पुन्हा या राजकीय वातावरण धनगरांनी तापून पुन्हा ते STमध्ये येण्यासाठी आपण मुख्यमंत्री साहेबांवरती दबाव टाकतायत आणि तो दबाव मुख्यमंत्र्यांनी घेऊ नये, आमच्या या अर्जाचा त्यांनी विचार करावा, यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
मी संध्या गुरुदत्त जंगले, Ambernath राघोजी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची सभासद आहे मंडळाची. आम्ही आज Ambernath येथे तहसील कार्यालयामध्ये धनगरांच्या विरोधी निवेदन देण्यासाठी आलो आहे आणि आमची एकच मागणी आहे की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला असताना सुद्धा शासनाने जो आमच्या विरुद्ध निर्णय घेतलाय तो आम्हाला मान्य नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, CMनी पण आम्हाला त्या काही लोकांना आश्वासन दिलेले आहे, ते चुकीचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, तर ते आम्हाला मान्य नाही आहे. आणि आमचा जो अधिकार आहे तो आम्हाला तर मिळावाच. त्यांना जर आरक्षण द्यायचं आहे अ ब क ड असं आमच्यात ST आमच्या ट्राईबमध्ये जर ते हे करत असेल तर ते पण आम्हाला मान्य नाही आहे. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे कसे, धनगरांना आरक्षण द्या तुम्ही, आम्ही काय आम्हाला त्याच्याशी काही ऑब्जेक्शन नाही आहे, पण आमच्या आदिवासींच्या याच्यामध्ये त्यांनी ते आरक्षण आमचं आरक्षण न देता त्यांनी त्यांना स्वतंत्र 100% आरक्षण दिलं तरी चालेल, आमची त्याला काहीही हरकत नाही आहे. आणि जर आम्हाला एवढा सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने वरतून जर नकार विरोध असताना सुद्धा जर हे त्या लोकांना विनाकारणचे आश्वासन देत आहेत तर आमची मुलंसुद्धा, आमचे सगळा आदिवासी समाज आंदोलन करतोय त्याच्यासाठी. एक तर आमच्या मुलांना याच्यासाठी आम्ही जागा जंगल जमिनी जपून ठेवलेल्या आहेत, त्याच्यासाठी संघर्ष चालू आहेत आणि त्याच्यामध्ये हे जर करत असतील तर आमची मुलं रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आमचा अधिकार आम्ही सोडणार नाही आणि कोणालाही खोटी आश्वासन सरकारने देऊ नये हीच आमची विनंती. आणि आमच्या आदिवासींमध्ये कोणालाही समाविष्ट करू नये, त्यांना कोणाला समाविष्ट करायचं आहे त्यांना स्वतंत्र अधिकार द्यावा ही सरकारला आमची कळकळून विनंती आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.